श्रीरामपूर तालुक्यात ए I am I एमची युवा फळी मजबूत. शाहरुख कुरेशी युवा समन्वयकपदी, नगरसेवक पदासाठी ए बी फॉर्मही मिळाला. श्रीरामपूर, अहमदनगर. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन A I M I M पक्षाने श्रीरामपूर तालुक्यात संघटनात्मक आणि राजकीय स्तरावर मोठी चाल खेळली आहे. पक्षाचे निष्ठावान युवा कार्यकर्ते श्री शाहरुख कुरेशी इस्माईल यांची A I M I M Shrirampur तालुका युवा समन्वयक, यूथ कोऑर्डिनेटर पदी नियुक्ती करण्यात आली आहे.
जय भीम, जय भीम. मी शाहरुख कुरेशी आज आपल्या स- सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाचे प्रेसिडेंट बॅरिस्टर असदुद्दीन साहेब यांच्या आदेशाने, तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अ, माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, तसेच महाराष्ट्र युवा कॉर्डिनेटर त्यांच्या आदेशाने आज माझ्या श्रीरामपूर शहरामध्ये अ, तालुका युथ कॉर्डिनेटर पदाची नियुक्ती करण्यात आली. त्याबद्दल मी सर्वांचा अ, आभार मानतो आणि मनापासून मनापासून धन्यवाद देतो. तसेच पुढे मी सांगू इच्छितो, ते पूर्ण भविष्य काळामध्ये पूर्ण चांगल्या पद्धतीने पार पाडीन, एवढंच मी सांगू इच्छितो. जय भीम, जय भीम.
या नियुक्तीसोबतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी त्यांना नगरसेवक पदाचा ए बी फॉर्म देऊन अधिकृत उमेदवारीही जाहीर करण्यात आली आहे, ज्यामुळे श्रीरामपूरच्या राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली आहे.